Ramakrishna Hari Mauli, Ramakrishna Hari. मी Amar Jadhav तुम्हा सर्वांचं आजच्या या भागामध्ये हार्दिक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये sant tukaram maharaj गाथा निरूपण यामध्ये अत्यंत लोकप्रिय असलेला त्यांचा अभंग जन्माचे ते मूळ पाहिले शोधून हा अत्यंत लोकप्रिय अभंग आहे आणि आपल्या सर्वांना मार्गदर्शन देण्याचं काम हे अभंग करतं. आणि हा अभंग आहे त्यांनी स्वर्गातून पाठवलेल्या अभंगापैकी हा एक अभंग आहे, तेच आज आपण विशेष चिंतन करणार आहोत. तो अभंग अशा प्रकारे आहे. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून दुःखासी कारण जन्म घ्यावा. sant tukaram maharaj म्हणतात की मनुष्य जन्माचं जे मूळ कारण आहे ते मी शोधलेलं आहे आणि त्याचं कारण मला माहीत आहे. मनुष्य हा जन्म घेतो जन्म घेतो हेच त्याच्या दुःखाचं कारण आहे. जन्म घेणे हेच त्याचं दुःख आहे. दुःखासी कारण जन्म घ्यावा. पुढे ते सांगत असताना म्हणतात की पाप पुण्य करूनही जन्मा येते प्राणी. म्हणजे आपण आपल्या पूर्व कर्म कर्मामध्ये जे काही पाप पुण्य आपल्या आयुष्यामध्ये केलेलं असतं पूर्वजन्मामध्ये, तेच प्रारब्ध तेच कर्म आपलं संचित झालेलं असतं. त्या कर्मामुळे परत परत आपल्याला काय करावं लागतं, शरीर धारण करावं लागतं. त्या आत्म्याला परत शरीर धारण करावं लागतं. त्यामुळेच काय म्हणतात ते दुःखासी कारण जन्म घ्यावा. शरीर धारण करणे हेच दुःखाचं कारण आहे. पाप पुण्य करूनही जन्मा येते प्राणी, नरदेही येऊन हानी केली. म्हणजे तुम्ही हा जन्म के घेतलेला आहे, जो नरदेह धारण केलेला आहे, त्यामुळेच तुमच्या जीवनामध्ये हानी झालेली आहे असे तुकाराम महाराज म्हणतात. मग म्हणजे आत्मा जो असतो, हा आत्मा हा कसा असतो? आत्मा हा अमर आहे, तो कधीही मरत नाही. परंतु आत्मा जेव्हा शरीर धारण करतो तेव्हा तो काय होतो, बद्ध होतो, म्हणजे अडकलेला असतो शरीर शरीरामध्ये. त्यामुळे त्याला मुक्ती कधीही मिळत नाही. जसं एखाद्या पिंजऱ्यामध्ये एखाद्या जर पोपटाला जर आपण बंद जर केलं तर त्याचप्रमाणे आत्मा म्हणजे ते पोपट आहे आणि पिंजरा म्हणजे ते शरीर आहे. त्याला मुक्त करणं हेच आपल्या जीवनाचं ध्येय आहे. मग त्याप्रमाणे सुका तुकाराम महाराज म्हणतात की पाप पुण्य करूनच जन्मा येते पण पाप पुण्य केल्यामुळेच आपल्याला परत जन्मा येऊ लागत येऊ येऊ लागतं असं म्हणतात. पुढे म्हणतात की रज समसत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणे जगी वाया गेला. म्हणजे हे तीन गुणांची जी प्रकृती आहे, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण, ह्या गुणांच्या प्रभावामुळेच मनुष्याला काय करावं लागतं, शरीर धारण करावं लागतं. आणि ह्या तीन गुणांमुळेच काय करतो मनुष्य हा नरदेहात याचा वाया जातो. मग याच्या मागचं विश्लेषण कशा प्रकारे आहे की प्रकृतीमधले जे उत्पन्न झालेले जे तीन गुण आहेत ते तीन गुणांच्या प्रभावामुळे काय करतो मनुष्य विविध प्रकारचे वेगवेगळे कर्म करतो. तमोगुण अत्यंत खालच्या पातळीचा असतो, रजोगुण त्याच्या वरी आणि सर्वोत्तम हा जो गुण आहे सत्वप्रधान आहे. मग त्यामुळे काय होतं, जरी तीन गुण गुणामध्ये जे शरीर शरीरामध्ये जे तीन गुणांमुळे आत्मा जो आपला अडकलेला असतो त्यामुळे काय करतो, त्याच्या प्रभावामुळे काय करतो, आपल्या जीवनाचा तो वाटोळ करतो. म्हणजे याच गुणे जगी वाया गेला, या तीन गुणामुळेच तुमचं काय झालंय, नुकसान झालेलं आहे असे म्हणतात. मग पुढे त्याचं विश्लेषण कशा प्रकारे करतात, तम म्हणजे तम मनीचे काय नरकची केवळ.
तम तम गुणात्मक प्रवर प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते काय म्हणतात, ते मुळातच नरकात जाणार आहेत. का? कारण उत्तर उत्तर तो आपली जीवनामध्ये कधीच प्रगती करत नाही तमोगुणात्मक. कारण अतिशय जीवनामध्ये वाईट प्रकारचं कृत्य ते करत असतात, दुसऱ्याला त्रास देणे म्हणजे कुठल्याच प्रकारचं कुठलंच कर कर्म आहे त्यांचं, म्हणजे थोडक्यामध्ये निषिद्ध प्रकारची कर्मे ते आपल्या जीवनामध्ये करतात. त्यामुळे एक चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून ज्यांना जो पुरुष जन्म त्यांना जे मिळालेला आहे, मनुष्य धर मनुष्य जन्म त्यांना मिळालेला आहे, त्याचं ते कल्याण कधीच करत नाहीत. कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये योनी संपवून आपण परत ह्या मनुष्य जन्मामध्ये आलेलो आहोत आणि ह्या जीवनाचं जे मेन ध्येय आहे तेच आहे की आपण आपल्या जीवाचं कल्याण करणं. जीवाचं कल्याण म्हणजे आत्मतृप्त होणे आणि आत्म्याला परमात्मामध्ये विलीन करणं हे आपल्या जीवनाचं कल्याण आहे. परंतु ते कल्याण ते करत नाहीत असे म्हणतात. म्हणून ते काय करतात, तमोगुणात्मक जे लोक आहेत ते मुळात नरकात जातात. पुढे काय म्हणतात, रज तो सबळ मायाजाळ. मग रजगुणात्मक प्रकृतीचे सुद्धा मनुष्य आपण आढळते किंवा आहेत. मग ते गुण काय म्हणतात, ते मोहमायामध्ये अडकलेले आहेत म्हणतात तुकाराम महाराज. म्हणजे कसं, रजगुणात्मक प्र प्रकृतीचे जे लोक आहेत मुळात ते काय करतात, मनाच्या मागे धावणारे लोक आहेत. म्हणजे मनोमार्गी गेला तो तेथीची मुकला असं हरिपाठामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. म्हणजे कसं, ह्याचं विश्लेषण अशा प्रकारे, म्हणजे जे काय करतात ते मनाच्या मागे पाठीमागे असतात. मन काय करतं, सतत इच्छेच्या पाठीमागे लागतं. इच्छेच्या पाठी मा मागे लागल्यामुळे काय असतं, मन आणि जे विषय इंद्रियांचे जे विषय आहेत, इंद्रियांचे जे विषय आहेत त्याच्यामध्ये आपलं शब्द असेल, रूप रस गंध असेल, ह्या विषयाच्या पाठीमागे लागल्यामुळे त्यांनी जीवनामध्ये कधीच आपली आध्यात्मिक प्रगती करू शकत नाहीत. मोहमायामध्ये आणि इंद्रियाचे चोचले पुरवण्यामध्ये त्यांचं आयुष्य जातं आणि भोगमय म्हणजे भोगी प्रकारचं आयुष्य ते आपल्या जीवनामध्ये जगत असतात. त्यामुळे त्यांना तत्वज्ञानाचा बोध त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही होत नाहीत. म्हणून ते म्हणतात की रजतो सबळ मायाजाळ. पुढे तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे येथे सत्याचे सामर्थ्य. सत्याचे सामर्थ्य म्हणजे सत्वगुण हेच सामर्थ्यशाली आहे आणि सत्वगुणात्मक प्रवृत्तीचे श्लोक हेच आपली आध्यात्मिक प्रगती जीवाना जीवनामध्ये करत असतात. त्यामुळे सत्य हाच परमेश्वर आहे. परमेश्वरामध्ये परतत्वामध्ये विलीन होण्यासाठी तुम्हाला सत्वप्रधान झालं पाहिजे. आपली आध्यात्मिक प्रगती करत करत तुम्ही सत्वप्रधान म्हणजे सत्वगुणाच्या सुद्धा पलीकडे, म्हणजे तीन गुणाच्या पलीकडे, त्रिगुण असार निर्गुण हे सार, म्हणजे जीवनाचं सार जे आहे निर्गुण अवस्था प्राप्त करणं, ज्या अवस्थेमध्ये परमेश्वर आहे त्या अवस्थेपर्यंत पोहोचणं हेच आपल्या मनुष्य जीवनाचं कल्याण आहे. हेच तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. पुढे ते काय म्हणतात, करावा परमार्थ अहर्निशी. परमार्थ कसा करायला पाहिजे? परमार्थ अहर्निशी करायला पाहिजे. अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस परमार्थ करायला पाहिजे, तरच तुमच्या जीवनाचं कल्याण होईल असे संत तुकाराम महाराज आपल्या या अभंगाच्या मार्फत आपणाला मार्गदर्शन करतात. जन्माचे ते मूळ पाहिले शोधून, दुःख हेच मनुष्य जीवनाचं कारण आहे हे या अभंगामार्फत सांगतात. आणि समर्थ रामदास यांनी सुद्धा आपल्या दासबोधामध्ये सांगितलेलं आहे की मनुष्याचा जीव जो असतो देह देह जेव्हा तो धारण करतो त्यावेळी काय होतं, तो मूळ प्रकृती म्हणजे आपलं मी कोण आहे हे विसरून जातो. म्हणजे आईच्या गर्भामध्ये जेव्हा शिशु असतो त्यामध्ये जेव्हा जीव अडकलेला असतो आईच्या गर्भामध्ये, तेव्हा आईच्या विष्ठेपासून त्याचं पालनपोषण झालेलं असतं. त्यामुळं एकदा तो त्याचा जन्म झाला की तो काय करतो, त्याची जी मूळ प्रकृती आहे, जी मी कोण आहे, मी हो, मी आत्मा आहे, मी शरीर आहे, ही प्रकृती तो विसरून जातो. त्यामुळं काय करतो, हा तीन गुणामध्ये अडकतो आणि आपल्या जीवनाची अधोगती करतो. हेच सगळे संत आपणाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात आणि या संतांनी दाखवलेल्या मार्गाने चालणं हेच आपल्या जीवनाचं कल्याण आहे. हेच आपण आजच्या या अभंगाच्या मार्फत समजून घेतलेलं आहे. आपल्या सर्वांना जर आवडले असेल तर कृपया जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. परत भेटूया पुढील भागामध्ये. रामकृष्ण हरी माऊली. खूप खूप धन्यवाद.